आज या ठिकाणी पहिल्या फुले शाहू आंबेडकर विश्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय प्रोफेसर डॉक्टर ऋषिकेश कांबळे सर या ठिकाणी आमच्या सोबत आहेत. सन्माननीय ऋषिकेश कांबळे सरांना मी विनंती करतो की आपण या नियोजित साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून आणि या सर्व साहित्यप्रेमींना आपल्यासोबत घेऊन जात असताना आपली नेमकी काय प्रतिक्रिया आहे ही MJ न्यूजशी आपण शेअर करावी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद Aurangabad, Pattaya Indian association Thailand आणि सोनवणे फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने पहिलं फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन माझ्या अध्यक्षतेखाली होतं आहे. मी या तिन्ही संस्थांचा अत्यंत ऋणी आहे. या तिन्ही संस्थांनी या पहिल्या संमेलनाचा अध्यक्ष म्हणून मला सन्मानित केलं, मला योग्य मानलं, त्याबद्दल या तिन्ही संस्थांची मी ऋण व्यक्त करतो. खरं तर ही मला अपूर्व अशी संधी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच या देशातील दलित असतील, पददलित असतील, उपेक्षित असतील, अल्पसंख्याक असतील, ही सगळी मंडळी आत्मप्रतिष्ठेनं उभी राहिली ती केवळ बाबासाहेबांच्यामुळं. बुद्धानंतर असंख्य महात्मे झाले, असंख्य संत झाले, पण ज्या प्रवर्गाचा संवर्गाचा मी मगाशी उल्लेख केला त्यांचा उद्धार काय झाला नाही.
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीने बँकॉकमध्ये थायलंड येथे पटायामध्ये जे फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन होत आहे त्याचे आयोजक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्रोफेसर डॉक्टर मोहन सौंदर्य यांना आपण या ठिकाणी यांच्याकडून जाणून घेणार आहोत की आपण थायलंडला चाललेला आहात. फुले शाहू आंबेडकरांचा जो विचार आहे तो आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचला पाहिजे, आंतरराष्ट्रीय समाजामध्ये जागृती झाली पाहिजे आणि आपल्या लोकांना त्या बुद्धाचा देश कळला पाहिजे, याच्यासाठी आपण अतिशय सुरेख असं नियोजन केलेलं आहे. आणि त्या नियोजनाच्या संदर्भामध्ये, आयोजनाच्या संदर्भामध्ये आणि एकूणच साहित्य विश्व आणि साहित्याचा प्रचार प्रसार यासाठी आपण केलेलं काम अतिशय महत्त्वाचं आहे. आणि त्या संदर्भामध्ये आपण इथून प्रस्थान होताना, इथून निघताना आपली काय प्रतिक्रिया आहे हे आमच्या चॅनलची आपण शेअर करावी. डॉक्टर मोहन सौंदर्य सर.
धन्यवाद. मी डॉक्टर मोहन सौंदर्य, फुले शाहू आंबेडकर साहित्य संमेलन जे विश्व साहित्य संमेलन जेचा आयोजक आहे मी. असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीनं आणि पटाया इंडियन असोसिएशन बँकॉक थायलंड व सोनवणे फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही फुले शाहू आंबेडकरी विश्व साहित्य संमेलन हे थायलंडमध्ये आयोजन केलेलं आहे. हे साहित्य संमेलन 4 दिवसीय आहे. 7 ते 10 या दरम्यान हे साहित्य संमेलन होईल. 7 तारखेला आम्ही उद्घाटनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हा कार्यक्रम 3 ते 7 या दरम्यान या काळामध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 8 तारखेला सकाळी हा कार्यक्रम ह्याच हॉलमध्ये म्हणजेच स्काय हॉटेलच्या हॉलमध्ये हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे. प्रथमतः रमाई हे नाट्य एकपात्र नाट्यप्रयोग सिने अभिनेत्री प्रतिभा आहेर मॅडम हे एकपात्री रमाई नाट्यप्रयोग सादर करतील. त्यानंतर परिसंवाद एक हा होईल. हा परिसंवाद फुले शाहू आंबेडकरी विचाराचे सूत्र हे बौद्ध तत्त्वज्ञानात हा परिसंवाद होईल. या परिसंवादाचे अध्यक्ष प्राचार्य अश्रू जाधव हे आहेत. तसेच या परिसंवादामध्ये प्रवीण कुरकुटे, शंकर वाघमारे, डॉक्टर युवराज धबडगे, डॉक्टर भगवान कांबळे यासारखे मान्यवर प्रमुख वक्ते आहेत. यानंतर भोजनाच्या कार्यक्रमानंतर पुन्हा एक परिसंवाद होईल. तो परिसंवाद आहे की मानवी कल्याणाचे तत्त्वज्ञान हे पाली भाषेत. या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत. हा परिसंवाद 9 तारखेला होईल. या परिसंवादाचे अध्यक्ष आहेत प्राचार्य माधव गादेकर सर. या परिसंवादामध्ये हे आपल्या डॉक्टर अरुण कोळी आहेत, डॉक्टर शंकर वाघमारे आहेत, डॉक्टर बाळासाहेब गायकवाड आहेत, प्राध्यापक मोहन सौंदर्य आहेत, डॉक्टर वर्षा गायगोले आहेत. हा परिसंवाद संपन्न झाल्यानंतर लगेचच कवी संमेलनाचा कार्यक्रम दुसऱ्या दिवशीच म्हणजेच नाही त्यानंतर 9 तारखेलाच हा कवी संमेलनाचा कार्यक्रम होईल. कवी संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बाळासाहेब लिहिणार हे आहेत. या कवी संमेलनामध्ये अनेक मान्यवर कवी सहभागी आहेत. यामध्ये पुष्पा बागडे आहेत, प्राचार्य हसन इनामदार आहेत, यामध्ये सरदार मॅडम आहेत, बाळासाहेब गायकवाड आहेत आणि अन्य कवी आणखी यामध्ये सहभागी आहेत. या कवी संमेलनाच्या कार्यक्रमानंतर समारोप होईल. समारोपामध्ये डॉक्टर साहेबराव गायकवाड हे प्रमुख पाहुणे आहेत. तसेच डॉक्टर राहुल वाघमारे, सॉरी राहुल मस्के सर हेही प्रमुख पाहुणे आहेत.